ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील अनेक ठिकाणी बँकेच्या बाहेर राहून नागरिकांना लुटणे, दुकानदारांना लुटणे, गाड्यांच्या काचा फोडून रोख रक्कम लंपास करणे यासह अन्य लुटण्याच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत होती. नवी मुंबई गुन्हे अन्वेषण विभागाने तपासाचे जाळे विणले आणि जवळपास तीन टोळ्या जेरबंद केल्या. यात राजस्थान, आंध्र प्रदेश आणि उत्तर प्रदेश यामधील या टोळ्या आहेत. यातील आरोपी व त्यांच्यावर इतर ठिकाणी दाखल असलेले पंधरा गुन्हे उघडकीस आणून मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
अ, वारंवार घडणारे जे प्रॉपर्टी ऑफेन्सेस नवी मुंबईमध्ये घडत आहेत, याच्या डिटेक्शन करूनच प्रिव्हेंट करायचं अशी जी भूमिका आहे, यामध्ये क्राईम ब्रांचचे सेंट सेंट्रल युनिट, युनिट दोन आणि युनिट तीन यांनी तीन वेगळ्या वेगळ्या आंतरराष्ट्रीय गँग पकडल्या आहेत. युनिट तीन यांनी अ, बँकेमध्ये वॉच ठेवतात. पैसे घेऊन वा- व्यक्ती बाहेर पडला की त्याच्या हातातली एक तर बॅग खेचणे किंवा कारमध्ये बॅग ठेवली असेल तर कारची काच फोडून बॅग चोरणे आणि जर बाईकमध्ये ठेवली असेल तर बाईकची डिक्की तोडणे. यामध्ये ऑपरेट करणारी जी गँग आहे, अशी भरतपूर राजस्थान इथली गँग आपण अ, उघडकीस आणलेली आहे. त्यांना ताब्यात घेऊन साधारणतः सात गुन्हे त्यांच्याकडनं आपण विविध प्रकारचे डिटेक्ट केलेले आहे. अ, गाडीला नंबर प्लेट नाही न लावता हे आधी जातात. गुन्हा ग- झाला की त्याच्यानंतर गाडीला नंबर प्लेट लावतात, घातलेले कपडे चेंज करतात, आयडेंटिटी लपवण्याचा प्रयत्न करतात. मात्र अ, एकदम टेक्निकल अनालिसिस आणि चिकाटीने या गुन्ह्याचा तपास आपण लावलेला आहे आणि याच्यामध्ये बाईक आणि गेलेला मुद्देमाल हा आपण आतापर्यंत जप्त केलेला आहे.